नमस्कार मंडळी, प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून पुनश्च एकदा आपले स्वागत. मंडळी, इतिहासातूनच भविष्यात इतिहास घडत असतो आणि म्हणूनच भूतकाळातील इतिहास जाणून घेणे आवश्यक ठरते. असाच एक ऐतिहासिक वारसा अनुभवण्यासाठी आपण स्वार होऊयात किल्ले पन्हाळगडावरती. किल्ले पन्हाळगडाच्या शौर्याची कहाणी ऐकूयात एका मुस्लिम गाईडच्या जुबानी.
पहिला होता मेन गेट, नाव काय चार दरवाजे. आता तोडल्याम गाडी आत आली. आपण निघालो किल्ल्याचा दुसरा मेन गेट आहे, नाव काय तीन दरवाजे, ज्याला तीन दरवाजे आहेत. किनारपट्टी कोकण आहे, मी रत्नागिरी, नाव काय कोकणी दरवाजा. किल्ल्यामध्ये उंच ठिकाणी गार्डन आहे उत्तर दिशेला. तिसरा दरवाजा वाघ दरवाजा. पन्हाळ्याला येण्याचे मेन गेट तीन आहे. गडाचा परिसर सांगितले साडेतीनशे एकर आहे. टोटल फिरणार पाच किलोमीटर. या गडाला तटबंदी आठ किलोमीटर आहे. छत्रपती शिवरायांच्या आधी सहाशे वर्षापूर्वीचा किल्ला आहे. आपण हा किल्ला जिंकलेला किल्ला आहे. किल्ला बनवला दुसरा राजा भोज यांनी किल्ला बांधलेला आहे. त्यांना बांधायला साठ वर्षे लागली. दहाशे बावन्न अकराशे बारामध्ये किल्ल्याचं बांधकाम आहे. दोन हजार एकवीसला एक हजार वर्षे झालीत. आपण सहलीमध्ये किल्ला पाहिला असाल देवगिरी किल्ला, ओळख आहे दौलताबाद, राजा कृष्ण देवराय, हिचं नाव ठेवलं ब्रह्मगिरी. आणि आपण ज्या इमारती पाहणार आहे पर्शियनमध्ये शिलालेख आहे, हे लावले मोगलांनी. किल्ल्याचं नाव बदललं शहानबी दुर्ग. ज्यांनी किल्ले जिंकले नाव बदलले. आपला किल्ला गेलता तहमध्ये, तो झालता ना पुरण तह, कोणाचा तह, मिर्जा जयसिंगचा तह. या तहामध्ये आपण किल्ला हरलो सन सोळाशे एकोणसाठ. पुन्हा विजापूर लोकांनी तेरा वर्षे राज्य केले. आपल्या साठ लोकांनी किल्ला जिंकला. कोण होते? कोंडोजी फर्जंद. यावर आपण पिक्चर बघितला असाल वीर फर्जंद. आपणाला चौथीला धडा होता पन्हाळगडाचा वेढा. हा वेढा होता सिद्धी जोहार. त्या प्रमुख भूमिका केली. चौकामध्ये बघा पुतळा आहे, ज्यांचं नाव बाजीप्रभू देशपांडे पदवी आहे. आडनाव त्यांचं बांदल. मूळ गाव पुण्यामध्ये भोर सिंदखेड. हातात दाखवले तलवार, तलवार नसून दानपट्टे होते. एक दानपट्टा पंधरा किलो, दोन हातामध्ये तीस. आपण आता ज्यावेळी कर घेऊन आला राईटला टॅचू होता, जाताना लेफ्ट साईडला वीरत्न शिवा काशीद, ज्यांनी या गडावर महाराजांना वाचवलं.
ज्यावेळी राजे किल्ल्यावर आले तो पाहायचा मेन गेट, तीन दरवाजा, तीन प्रकारचे तीन दरवाजे आहे आणि किल्ल्यासाठी गुपितद्वार आहे. हे दोन ठिकाण पाहिले की आपण किल्ल्याचा बालेकिल्ला भागात निघालो आहे. तर आपण बघतो मेन गेट, तीन दरवाजा. आपण या ठिकाणी बाजूला गडाची तटबंदी आहे, याला आपण म्हणतो बाँड्री. हे पायपा का लावले? आपणाला मोठा रोगाला सेल्फीचा या काळातला महारोग आहे. इथे मागे दरवाला छोटी खिडकी आहे, ज्याला म्हणतात चोर खिडकी. हा किल्ल्याचा दुसरा प्रवेशद्वार आहे. पहिल्या होते चार, देव उद्ध्वस्त केलून गाडी आत आली. पूर्वी हे दरवाजे सकाळ उघडले की संध्याकाळी बंद. गाड्या येण्याचं कारण काय, गड हा तालुका आहे, कोल्हापूर जिल्हा, खालच्या गावांना हा शॉर्टकट रोड आहे. आपल्या घराला दरवाजे समोरासमोर असतात, पण हा कसा हाफसाईड आहे. आपण थांबलो वाटतो दरवाजा पहिला, ॲक्च्युली हा तिसरा आहे. तुम्ही यानंतर ज्योतिबा मंदिर, महालक्ष्मी मंदिर बघू शकता. हेमाडपंथी बांधकाम आहे. तो हा दरवाजा शिशामध्ये बांधकाम आहे. दरवाजा पहिला हेमाडमध्ये दगडावर दगड, दुसरावाला चुननगुळ आहे. तो बाहेरून का दिसतात भिंतीचा भाग, दरवाजा दिसत नाही. याला वरती बघा दगडी बघा इंचेस आहेत. या जॉईंट काय शिसा आहे, तुझी असे ड्रॉइंग पेन्सिल तुझा वापर आहे. इकडे या सावलीत आपणा सर्वांना सावली घ्यावं लागते, आपलं दुर्भाग्य आहे. त्या वीरांनी पावसाळा उन्हाळा पाहिला नाही. आपणाला हा भव्य चौक आहे. याच ठिकाणी महाराजांचा पहिल्यांदा सुवर्ण तुलाने सत्कार केला, जे आपण अफजल खानचा वध केला दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. त्यांना इकडे यायला अठरा दिवस लागले. तो दिवस अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. या दरवाजामध्ये दरवर्षी दीप असतो. या मागच्या खोल्या सैनिकांचा पहारा. डोक्यावर बघा इमारत नगारखाना, म्हणजे राजे आले की नगारे वाजूचे. आता सेल्फी मग उंच ठिकाण बंद केले. जिथून आपण आत आला वर बघा दिसते का डिझाईन बघा, दोन सिंह आहे भिंतीवरती आणि दोन हत्ती आहे. छत्रपतींना सिंहाची प्रतिमा. हत्ती म्हणजे कोण? अफजल खान. मी अर्थ काय, शक्तीपेक्षा युक्ती मोठी. आणि मधी गणेश आहे. आपला कुठला विधी असतो श्री गणेशा. आणि आपल्या मागे जी कठडा वाटतो ती विहीर आहे पाच फुटाची. आत्ता जरी पाणी काढलं पुन्हा पाणी वाढतंय, बारा महिने आटत नाही. त्याला आपण म्हणतो क्रॉस व्हेंटिलेशन. ए सी आपण का लागतो, त्यांना का लागत नाही, इथे आल्यावर कळते.
बघा ही किती प्रखर हवा आहे. ह्याच्या बाहेर गेलं की हवा लागत नाही. हा सेकंड डोर आहे दोन्ही बाजूने. त्याला बघा दगडी बिजागरे आहे. हा बांधकाम चुना आणि गुळ आहे आणि शेवटचा वाला हेमाडपंथी आहे, दगडाव दगड, म्हणजे प्रतिहल्ला केला, तिसरावाला सुरक्षित. ती हा दरवाजा तोफेची निशाण आहे. हा दरवाजा पाहायचा असेल, जुना पिक्चर आहे मराठा तितुका मेळावा, गाण्याचं कडवं आहे मराठे पाऊल पडते पुढे, तो हा इथला दरवाजा आहे. इथे जिने वगैरे आत्ता बंद केले, काही वाईट घटना होतात, पुढे हल्ला झाला इथून लावायचं तोफा, संकट काही. आता फक्त पायरी आहे, वरचा भाग पडलेला आहे. या ठिकाणी आडवे लाकडी खांब ठेवायचे, त्याला आपण आगळ, आडना, अडसर म्हणतोय. तुम्हाला इथं भयानक वार लागते, एक पाऊल टाका हवा लागत नाही, हवा गुल. जो वेढा पडला होता जवळपास नव्हता. या शाळेच्या मागे बघा, मागे बघा आडवा डोंगर आहे टावरच्या साईडला, तिथे त्यांचा तळ होता सिद्धी जोहार. ब्रिटिश लोकांनी तोफा दिल्या, ज्यांचं नाव हेनरी रेवडन, ज्या तीन तोफेचा मारा केला. आपण जिथून बाहेर आलो बघा आडवी कमाल का खाली बघा टवका ओढला आहे कमालच्या सेंटरला. दुसरा पडला हा डावी बघा कोपरा फुटला आहे आणि तिसरा बघा भिंतीचा कोपरा. तीन तोफेचे मारे केले. तर प्रश्न पडला दरवाजा तोफेने फुटत नाही, मी राजेवर सुरक्षित. हे रस्ते केले शासनाने. पूर्वीच्या होता पावलाटा, पर्याय नंबर हत्तीचा, म्हणजे हत्ती स्पीड आला त्याला पुढं ग्रीप मिळत नाही, तर समोर लागते बिन. जे दोन्ही अंतर चुकल्यानंतर वेढा पडला. आणि जे होते ना कोड नंबर खिडकी, ते बघा पाईपवाली खिडकी आहे. मी आजचा संध्याकाळचा कोड उद्या चेंज व्हायचा. आता कोड कुठे बदलत आहे मिलिटरीमध्ये, म्हणजे आपला देश सुरक्षित आहे. जेवढी गाडी फिरणार इथे मागे बघा ड्रेनेज सिस्टम आहे, ज्याला आपण म्हणतो सांडपाणी. हां, आपण जेवढा गड फिरणार आहे दूषित पाणी जाते. तुम्ही आम्ही काय म्हणतो धबधबा. ते हल्ली कसं झालं, बघणं कमी शोध जास्त. आणि ही किनारपट्टी कोंकण आहे, मग नाव काय कोकणी दरवाजा. ते कालवा टाईप दिसते, पंचगंगा आहे, पाच नद्या आहे, कुंभी, कासारी, भोगावती, दूधगंगा आणि वेदगंगा. लोखंड गेटमध्ये विहीर आहे, विहिरीच्या वरती कमान आहे, डावीकडे चोरवाट आहे, तटबंदीच्या बाहेर जातोय. वरच्या मजल्यामध्ये सैनिकांचा पहारा. पूर्वी कसं किल्ल्यावर न लढता उघड्या विहिरीमध्ये विष टाकायचे. नियम कसे, दरवाजा संध्याकाळी बंद झाले सकाळी उघडायचे. काही लोक बाहेर राहत असतील तर चोर वाटेचा वापर, ज्याला आपण म्हणतो एक्झिट. ही इमारत पाहिली तर बाहेर म्हणते बुरुज, पर आतमध्ये इमारत आहे. ते किती खोल पाणी, सहा फूट पाणी आहे. हेच पाणी खालच्या गावून जाते. साईडला हे पूर्वीचं भटराखाना आहे, आता सरकारी भांडवल आहे. तर तुम्ही कसं आतनं खोल्या बघून आला, बाहेरून उतरला पायरी आहे.
गडाच्या पायथ्याशी पावणे तीनशे, समुद्री सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट आहे. एवढ्या उंचाला दोन तलाव आणि एकशे पन्नास आहे. बाराही महिने पाणी आटत नाही. पूर्वी लढण्याकरता पर्याय नंबर दुसरा धान्य साठा खराब करायचे, हे करू नये. बाहेरून होते खंदक, खंदक म्हणजे खड्डा, अंदाजे पंचवीस फूट. त्या खंदकामध्ये पाणी आणि विषारी काटे म्हणजे शत्रू आत येऊ नये. ते रस्ता केले सरकारने मधी मधी होता लाकडी पूल, याला कोकणात गेला साको म्हणतात. तर तीन प्रकार धान्याची कोठार आहे, ज्याला आपण म्हणतो कणगी प्रकार. आज आपण पैसे ठेवतो बँकेत, पहिले धान्य जमा करायचे, याला मराठी म्हणतात सेस सरा किंवा टॅक्स म्हणतात. ते बघायला आपण आज आहे.
हे धान्याचे भले मोठे कोठार पाहूनच किल्ले पन्हाळगडाच्या सामर्थ्याची आपल्याला कल्पना येते.
ही जी भिंत बालेकिल्ल्याची तटबंदी आहे, गडाची तटबंदी बाहेरून आहे. हा किल्ल्यातला मध्यभाग आहे. इतर बालेकिल्ल्यात तोफेला महत्त्व, इथं धान्याचा साठा. त्या वास्तूर बघा दरवाजे जिने आहे, आपले मावळे उभे असायचे, ते धान्य घ्यायचं पाठीवर, जिना चढला की वरती होल आहे, वरून धान्य खुले टाकायचे. तर पाऊस जरी पडला याला वरती बघा दगडी बघा पन्हाळे, म्हणजे पडणारं पाणी वरती राहत नाही. ते इथून धान्य वर नेले जायचे. पूर्वीचे मावळे होते कमकुत नव्हते, मजबूत होते. आता मावळे कमकुत आहे, एवढे जिने चढायचे. आता लिफ्ट सोय जमत नाही. जेवढ्या सोयी करत गेलो तेवढं आपलं आयुष्य खराब झाले. तर हे किती जाड आहे, चौदा फूट. तुम्ही रुंदीकरण बघू शकताय. सध्या आपलं हे बेडरूम एवढी साईज आहे भिंतीचा. हे दरवाजे कसले होते, सागवानी. सध्या आपल्या घरी फायबरचे आहेत, ते मध्ये लाकडी खांब ठेवायचे, जे आपण म्हणतो आगळ अडणा अडसर. आता उंच असल्यामुळे गारवा आहे, ऊन जाणवत नाही. तर या ठिकाणी याला मध्यभागी सात खांब आहे पिलर, त्यातले सहा खांब एकसारखे आहे आणि शेवटचा खांब एक इंच बाहेर आहे. बघा इथून बघू शकता, एका एक कोपरा बाहेर आहे ना बघा शेवटचा.
हे पूर्वीचं माप आहे. हे धान्य बघा तुमच्या डोकीवर वरती बघा होल आहे, वरून धान्य खुललं. हे आता काही सपाट, पूर्वी होता हा उतार, मागे दरवाजाखाली छिद्र आहे, आपले धान्य सारखं जायचं. तर हा पूर्ण नाचणी, दुसऱ्या इमारमध्ये वरी, आपण त्याला म्हणतो भगर, आणि तिसऱ्यामध्ये भात. प्रमाण आहे पाच लाख पोती. यांचं नाव गंगा, दुसरं नाव यमुना आणि तिसरं नाव सरस्वती. ही कुणाची नावं? नद्यांची. जसा नदीचा प्रवास संपत नाही, धान्याचा साठा संपू नये. सध्या आपण मोबाईल काढले प्रत्येकांचे, समोर खिडकी ना, असं वाटतं सूर्यगोला, म्हणजे प्रत्येकाच्या कॅमेऱ्यामध्ये वेगळं दाखवते. अजून काही लोकांनी इतिहास कच्चा आहे. काही लोक म्हणतात पळून गेले, आपले राजे पळपुरे नव्हते, पाठवले. कारण एकदा रसद संपत आली, आपले होणार लोक उपासमार. काही ते नियोजन करायला पाहिजे. गडाचा शेवट टप्पा आहे सध्या कुठे, जिथे महाराजांची आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट, जिथे गडाचे खलबते आपले आणि त्यांची ओळखीचे गंगाधरपंत यांच्यापासून आपण पाठवलं पत्र. पत्रात काय सांगितले, आम्हाला तुमचा निर्णय मान्य आहे, तो फसला गेला तो सिद्धी जोहार. ते दोन पालख्या एकत्र केल्या. पहिली पालखी शिवा काशीद आणि दुसरी पालखी छत्रपती शिवाजी महाराज. त्या दोन्ही पालख्या पश्चिम दिशेने पाठवले. त्या पालखीचं काय झालं आपण त्या स्पॉटला माहिती घ्यायची. हे पूर्वीची लेवल पट्टी आहे. हा शंभर मापाचं माप आहे, हे अडीचशे किलोचं माप आहे, साडेतीनशे पाचशे असे माप आहे. मग त्यांना पुढचं नियोजन करणं सोपं जायचे. हे खिडकीने बघा धान्याची लेवल कितपत राहिले. हे बघा दाराखाली बघा होल आहे, त्याला कोकणात कणगी म्हणतात. नाशिकमध्ये गेला की बळत आणि सांगलीत गेला की पेव म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणी शब्द वेगळे आहेत. ह्या दुसरा कोठार, तो पाठीमागे तिसरा, हा सर्वात मोठा. हत्ती असेल पाठी अंबारी, एम आरचा वरचा कर अंबारी आहे. खाना म्हणजे धान्य. ते यांचं नाव गंगा. आणि तुमच्या मागे झाडी आहे, इथे महाराजांचे राजवाडे होते, जे ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केले. त्यांना वाटलं सोनं नाणं असेल, ज्याला मराठी म्हणतात टंगसाळ किंवा खजिना म्हणतात. ज्या तिन्ही ठिकाणची रसद संपल्या तर महाराजांना जाणं भाग पडलं. राजांना भर पावसात पाठवले. आपल्या किल्ल्यामध्ये जूनपेक्षा जुलैमध्ये असतो अफाट पाऊस, अशा पावसात पाठवले. ते दोन पालख्या एकत्र केल्या आणि काही काळ झाली पालखी वेगळी. ही कुणाची शिवा काशीद, ते पालखी कुठल्या दिशेने वळवली, कसा प्रसंग घडला, आपण त्या स्पॉटला बघायचं आहे. पॉईंटचं नाव काय, दिंडी दरवाजा. दिंडी म्हणजे पालखी. जर घोडे असते येतो टापेचा आवाज.
आणि पालखीचे मानकरी होते भोई लोक, म्हणजे कोळी समाज. आपल्या महाराजांना सर्वांसाठी लढले आणि आपल्यामध्ये अठरा जाती लोक होते, मग त्यांना आपण म्हणतो जाणता राजा.
पन्हाळगडावरील राजदिंडी मार्ग आणि सज्जाकोटीचा हृदय हेलावून टाकणारा इतिहास जाणून घेणार आहोत या नंतरच्या दुसऱ्या भागातील व्हिडिओमध्ये. मित्र हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करा आणि अवश्य कळवा. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.